नमस्कार, मी स्वप्ना, Swapna's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे खास उन्हाळ्यासाठी थंडगार बनाना मिल्कशेक. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी अशी आजची आपली रेसिपी आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी साधारण 1 ग्लास बनाना मिल्कशेक बनवण्यासाठी मी एक मोठं पिकलेलं केळ त्यावरची साल काढून त्याची स्लाइसेस करून घेणार आहे. ती जर आकाराने छोटी असतील तर या ठिकाणी आपल्याला 1.5 ते 2 केळीचा वापर करायचा आहे. पण मिल्कशेक बनवत असताना आपल्याला केळी छान पूर्णपणे पिकलेली घ्यायची आहे. अर्धवट कच्ची अशी केळी आपल्याला अजिबात मिल्कशेकसाठी वापरायची नाही आहे. आता या ठिकाणी मी छान असे केळीचे स्लायसेस करून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये चवीनुसार साखर टाकून घ्यायची आहे. तर इथं मी मिल्कशेक बनवण्यासाठी 2 चमचे एवढी साखर घेतलेली आहे. त्यानंतर बघा, एक ग्लासला अगदी थोडं कमी एवढं दूध मी घेतलेलं आहे. दूध जे घेतलेलं आहे ते मी साईसकट या ठिकाणी वापरलेलं आहे. आता हे दूध 2-3 तास छान फ्रीजमध्ये थंड करून घेतलेलं दूध मी या ठिकाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. आता आपल्याला मिक्सरला अर्धा ते 1 मिनिट सगळं साहित्य छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी मिल्कशेक छान असा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर बनवून तयार आहे मस्त आपला घरच्या घरी थंडगार असा बनाना मिल्कशेक. आता हा मिल्कशेक आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता यावरती आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मस्त अगदी मार्केटमध्ये ज्या पद्धतीचा मिल्कशेक मिळतो त्याच प्रकारचा, त्याच चवीचा अगदी छान असा आपला मिल्कशेक बनवून तयार झालेला आहे. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये आईस क्यूबसुद्धा टाकून घेऊ शकता. पण मिल्कशेक बनवत असताना मी अगदी थंडगार दुधाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी आईस क्यूबचा अजिबात वापर केलेला नाही आहे. चला तर मग लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही खास उन्हाळ्यासाठी असलेली थंडगार अशी रेसिपी तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवा. बनाना मिल्कशेक जेवढा टेस्टी आहे तेवढाच तो हेल्दीसुद्धा आहे. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी व्हिडिओज पाहण्यासाठी Swapna's Mejwani या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.